नुकताच केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. त्यामुळे मराठी भाषेची ओळख आता जागतिक पातळीवर होणार असून याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून मराठी भाषिकांचे अभिनंदन केले आहे. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक स्तरातून याबद्दल अभिनंदन व्यक्त होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
आमच्या महायुती सरकारमुळे तसेच आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, गिरीश भाऊ महाजन व मंत्रिमंडळातील सर्व नेत्यांच्या पाठपुराव्यामुळे आजच मराठी भाषेला अविभाज्य भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल मी महायुती सरकारांचे, सर्व मंत्रिमंडळाचे धन्यवाद करतो आणि सर्व मराठी भाषिकांना शुभेच्छा देतो.